अकोला राजराजेश्वर मंदिरमध्ये आपण पाहू शकता भक्तांची अलोट अशी गर्दी झालेली आहे आणि याचं संपूर्ण नियोजन आणि सुरक्षा पाहण्याकरिता इथे उपस्थित झालेले आहेत आपल्या अकोल्याचे एस पी अर्चित चांडक सर. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की संपूर्ण या कावड महोत्सवाचं पूर्ण श्रावण महिना कसं नियोजन असणार आहे. सर, नियोजन कसं असणार आहे आपलं?
हो, सर्वप्रथम सर्व अकोलावासीकरांना कावड महोत्सवचा आणि हे श्रावण महिन्याचा भरपूर शुभेच्छा. आता काल पहिला सोमवार होता, पहिला रविवार अ, गांधीग्राममध्ये अ, भरपूर अ, कावड भक्त होते, तर तिथे पण आमचं नियोजन आहे आणि पूर्ण रूटमध्ये आमचे वॉच टावर्स, आमचे कर्मचारी, लाईटिंगची व्यवस्था, अ, त्यांच्यासाठी अ, जे कावड भक्त आहे त्यांच्यासाठी बॅरिकेडिंग, पी ए सिस्टम वगैरे हे सर्व वापर केलेला आहे. यावर्षी सी सी टी व्ही आमचे चारशे अकरा सी सी टी व्ही आणि दहा प्रायव्हेट ड्रोन्स या मार्फतीने पण आम्ही अ, त्याच्यावर सर्व्हिलियन्स, पूर्ण रूटमध्ये सर्व्हिलन्स आणि रूट ऑडिट करत आहोत. तर एकंदरीत अ, आमचे पंचवीसशे कर्मचारी ठिकठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये अ, सुसज्ज आहेत आणि आम्ही पण उत्साहाने अ, कावड महोत्सवामध्ये म्हणजे सर्वांचा उत्साहाने आणि शांततेत कावड अ, हे अ, झाला पाहिजे, अ, संपन्न झाला पाहिजे या दृश्याने आम्ही पण सुसज्ज आणि सजग आहोत. आणि सर्वांना विनंती करू विनंती करतो की अ, जर काही घडल्यास तर लगेच एकशे बारावर कॉल करायचा आहे आणि आम्ही तत्काल त्याची दखल घेऊन जे काही कायदेशीर कारवाई आहे ते करणार आहेत. अ, तर सर्वांना परत मी कावड महोत्सवची आणि श्रावण महिन्याची खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.